इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली महाराजांनी सुरत लुटली नव्हती महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ते ठिकाणी आक्रमण केलं होतं पण सुरत कधी त्यांनी लुटली नव्हती पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसने शिकवला त्याला माफी मागायला सांगणार आहात की केवळ खुर्ची करता त्यांचा पण हे सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही हा तुमचा एक नवीन चिंतनाचा विषय तुम्ही समोर आणला इतिहास काय माहिती तुम्ही कधी इतिहास शिकलाय किंबोना शिवरायांच्या इतिहासाचे तुम्ही शत्रू आहात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत एकदा नाही दोनदा लुटली यासाठी लुटली ती राष्ट्रीय सुरक्षेसाठी लुटली सुरतचे व्यापारी ईस्ट इंडिया कंपनीला खंडणी देत होते मोठ्या प्रमाणात प्रोटेक्शन मनी देत होते हा स्वराज्यद्रोह आहे राष्ट्रद्रोह आहे हे शिवाजी महाराजांची भूमिका होती आणि त्यामुळेच त्यांनी ठरवलं की ईस्ट इंडिया कंपनीला मिळणारी खंडणी बंद करायची असेल तर सुरत लुटावी लागेल आणि या व्यापाऱ्यांना धडा शिकवावा लागेल हा इतिहास देवेंद्र फडणवीस यांनी काळजीपूर्वक वाचावा नाही तर आम्ही त्यांच्याकडे इतिहासाचा मास्तर पाठवतो